Sanatan Shastraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका अशा कॉन्सेप्टबद्दल बोलणार आहोत जी खरं तर वेळेकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलू शकते.
अगदी.
ती संकल्पना आहे युगांची. म्हणजे बऱ्याचदा आपण ऐकतो सत्ययुग, त्रेता, द्वापर, कलियुग.
हो, पण ते फक्त इतिहासाचे मोठे टप्पे आहेत असं वाटतं आपल्याला.
बरोबर. पण आज आपण बघणार आहोत की ही कल्पना त्याहून कितीतरी खोल आहे.
खरंय.
जरा विचार करा की वेळ म्हणजे फक्त घड्याळाचे काटे नाहीत, सेकंड मिनिटं नाहीत, तर ती आपल्या सगळ्यांच्या एकत्रित जाणीवेची, म्हणजे कलेक्टिव्ह कॉन्शियसनेसची सतत बदलणारी एक क्वालिटी आहे.
हो, एक गुणवत्ता.
आणि ती क्वालिटी ठरवते की एका विशिष्ट काळात आपण कसं विचार करतो, काय अनुभवतो, कोणती साधना आपल्याला जास्त सोयीची वाटते. म्हणजे जर वेळच चेतनेचं रूप असेल तर
तर त्याचा आजच्या जगात काय अर्थ आहे, नाही का?
अगदी. याच प्राचीन ज्ञानावर आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत.
बरोबर. आणि आपली चर्चा मुख्यत्वे आधारित असेल Yugas, Cyclical Consciousness and the Nature of Time यातील काही निवडक विचारांवर.
चला तर मग सुरुवात करूया. युगांचा नेमका अर्थ काय? म्हणजे हे फक्त ऐतिहासिक टप्पे आहेत की अजून काही?
नाही नाही, हाच तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. युगे केवळ ऐतिहासिक कालखंड नाहीत. ती आहेत, काय म्हणतात त्याला, आपल्या सामूहिक चेतनेची चक्रीय अवस्था.
सामूहिक चेतनेची चक्रीय अवस्था म्हणजे?
म्हणजे असं की एका विशिष्ट युगात लोकांची सरासरी विचार करण्याची पद्धत कशी असते, त्यांच्या भावना कशा असतात, त्यांचे एकमेकांशी संबंध कसे असतात, एवढंच नाही तर त्यांच्या आध्यात्मिक साधनांचे प्रकार कसे असतात, या सगळ्याचं वर्णन युगांच्या संकल्पनेत येतं. प्रत्येक युग म्हणजे जणू जीवनाच्या एका वेगळ्या व्हायब्रेशनचं, एका वेगळ्या पातळीचं प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे जसं आपण म्हणतो ना की हवामान बदललं की आपल्यावर परिणाम होतो, तसंच काहीसं की प्रत्येक युगात एक प्रकारचं मानसिक किंवा जाणीवेचं हवामान असतं.
हो, अगदी अगदी जवळ पोचलात. खूप चांगली उपमा आहे ही. आणि इथेच वेळेची संकल्पना महत्वाची ठरते. कारण या दृष्टिकोनातून वेळ म्हणजे काही न्यूट्रल गोष्ट नाहीये, जी फक्त सरळ पुढे चालली आहे. नाही, ती आहे जाणीवेचं बदलणारं क्षेत्र.
जाणीवेचं बदलणारं क्षेत्र?
हो, चेतनेचा एक जिवंत स्पंदन आहे वेळ, असं समजा, ज्याची क्वालिटी, ज्याची तीव्रता सतत बदलत असते.
बापरे, ही कल्पनाच खूप वेगळी आहे. म्हणजे वेळ फक्त सरकत नाही, तर तिचा गुणधर्म बदलतो. तर मग यामागे काही पारंपरिक चौकट आहे का? ही चार युगं कोणती आहेत? त्यांचा क्रम कसा सांगतात?
हो, नक्कीच. आपल्या पारंपरिक विचारधारेत चार युगांचं एक चक्र सांगितलं जातं. ते चक्र साधारणपणे असं आहे. पहिलं म्हणजे सत्ययुग.
याला कृतयुग असेही म्हणतात.
हो, हे मानलं जातं धर्म, सत्य आणि एकदम उच्च आध्यात्मिक स्पष्टतेचं सुवर्णयुग.
म्हणजे या काळात लोकांची चेतना अगदी शुद्ध, स्थिर, उन्नत असते.
मग येतं त्रेतायुग.
इथे काय होतं की त्या मूळच्या शुद्धतेचा थोडासा ऱ्हास सुरू होतो.
बरं.
जीवन थोडं जास्त ॲक्शन ओरिएंटेड होतं. धर्माचं पालन करायला जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. कर्मकांडांची गरज भासू लागते.
अच्छा, मग तिसरं?
तिसरा आहे द्वापरयुग. इथे ऱ्हास अजून वाढतो. ज्ञान जास्त विभागलेलं, जास्त कर्मकांडयुक्त होतं आणि द्वैत भावना, म्हणजे मी वेगळा, जग वेगळं, ही भावना खूप तीव्र होते.
आणि मग शेवटचं?
आणि मग इथं चौथं, कलियुग. हे युग संघर्ष, मतभेद, विभाजन, वाढता भौतिकवाद, कमी झालेली एकाग्रता आणि मूळ आध्यात्मिक सत्याचं विस्मरण यांचं प्रतीक मानलं जातं.
आणि या युगांच्या कालावधीबद्दल पण काहीतरी गुणोत्तर आहे ना, 4:3:2:1 असं काहीतरी?
अगदी बरोबर बोललात. अनेक शास्त्रीय ग्रंथ, पुराण सांगतात की या युगांचा कालावधी 4:3:2:1 या प्रमाणात असतो. म्हणजे सत्य, त्रेता, द्वापर, कली.
हो.
आणि मग या प्रमाणांना दिव्य वर्षांच्या खूप मोठ्या आकड्यांनी गुणून प्रचंड मोठी अशी वैश्विक कालचक्र मानली जातात. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. हे आकडे खूप मोठे आहेत आणि वेगवेगळ्या ग्रंथात थोडे वेगळेही असू शकतात. त्यामुळे त्या आकड्यांच्या गणितात फार अडकण्यापेक्षा दोन मूळ गोष्टी समजून घेणं जास्त महत्वाचं आहे.
कोणत्या दोन गोष्टी?
पहिली की ही युगे चक्रीय आहेत, सायक्लिकल. म्हणजे कलियुगानंतर सगळं संपत नाही, तर पुन्हा सत्ययुगाकडे, एका नवीन सुरुवातीकडे वाटचाल सुरू होते.
अच्छा, म्हणजे ऱ्हासानंतर पुन्हा उत्थान आहे.
अगदी. हा एक खूप आशावादी दृष्टिकोन आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ही युगे फक्त बाहेरच्या सामाजिक किंवा ऐतिहासिक परिस्थितीचं वर्णन नाहीत, ती त्याहूनही खोल जाऊन सामूहिक चेतनेच्या गुणांचं, म्हणजे क्वालिटीचं, तिच्या अवस्थेचं वर्णन करतात.
अच्छा.
त्यामुळे ती सामाजिक आणि ऐतिहासिक आहेतच, पण त्याचबरोबर ती अनुभवात्मक आणि मानसिक सुद्धा आहेत, म्हणजे एक्सपिरियन्शियल आणि सायकोलॉजिकल.
म्हणजे युगे ही फक्त बाहेरच्या जगाचं नाही, तर आपल्या आतल्या मानसिक आणि भावनिक जगाचं पण आरसा आहेत. पण वेळ म्हणजे चेतना हे कसं काय? ही कन्सेप्ट अजून थोडी अमूर्त वाटतेय. अजून सोपं करता येईल?
हो, नक्कीच. जेव्हा आपण म्हणतो की वेळ म्हणजे चेतना, तेव्हा त्याचा अर्थ काय की वेळ म्हणजे फक्त घड्याळाने मोजलेले सेकंड, मिनिटं नाहीत.
नाही.
ती आपल्या जाणीवेची स्थिती आहे, स्टेट ऑफ अवेअरनेस. आणि आपल्या जाणीवेची ही स्थिती आपलं जे वास्तवाचं आकलन आहे, म्हणजे परसेप्शन ऑफ रियालिटी, त्याला आकार देते.
अच्छा, म्हणजे जशी आपली मूड बदलते तसा आपल्याला वेळेचा अनुभव बदलतो, तसं काहीसं?
अगदी, अगदी बरोबर. अजून स्पष्ट करतो. प्रत्येक युग म्हणजे जणू चेतनेचा एक मुख्य स्वर आहे, एक डॉमिनंट टोन किंवा एक गुणवत्ता.
हां.
आणि हा स्वर किंवा ही गुणवत्ता काय करते, तर आपलं आकलन म्हणजे कॉग्निशन, आपली नैतिकता म्हणजे मॉरॅलिटी, आपली स्मृती म्हणजे मेमरी पावित्र्याशी असलेलं आपलं नातं, इतकंच नाही तर मोक्ष मिळवण्याच्या पद्धती या सगळ्यांना ती आकार देते.
बापरे!
याला असं बघा, जगातल्या ज्या बाह्य गोष्टी आहेत, सामाजिक संस्था, कला, नैतिक नियम, टेक्नॉलॉजी, या सगळ्या म्हणजे त्या त्या काळातल्या सामूहिक मनाच्या समुद्रावर उठणाऱ्या लाटांसारख्या आहेत.
समुद्रावरच्या लाटा, छान.
हो, जसा समुद्राचा मूड बदलतो तसा इतिहासाचा आणि आपल्या अनुभवाचा ताल बदलतो.
किंवा आपण आधी म्हटलं तसं की जसं हवामान पिकांवर परिणाम करतं, तसं प्रत्येक युगाचं मानसिक हवामान आपल्या विचारांवर, भावनांवर, कृतींवर परिणाम करतं.
हो, किंवा अजून एक उदाहरण देतो. समजा एक रेडिओ आहे.
ठीक आहे.
त्याची फ्रिक्वेन्सी म्हणजे वेळेचं क्षेत्र असं समजूया. आता जशी आपण फ्रिक्वेन्सी बदलतो तसं कोणतं स्टेशन म्हणजे कोणती मूल्य, कोणत्या साधना, कोणत्या शक्यता आपल्याला स्पष्ट ऐकू येईल हे ठरतं.
बरोबर.
सत्ययुगात कदाचित अध्यात्माचं स्टेशन अगदी क्लिअर लागतं, कारण जाणीवेची पातळी उच्च असते. तर कलियुगात कदाचित भौतिकतेचं, गोंधळाचा, संघर्षाचं स्टेशन जास्त जोरात वाजतं, कारण जाणीवेचं क्षेत्र तसं झालेलं असतं.
अरे वा, आता बऱ्यापैकी स्पष्ट झालं. म्हणजे थोडक्यात वेळ म्हणजे चेतनेचं बदलणारं क्षेत्र आणि ते क्षेत्र ठरवतं की एका विशिष्ट वेळी नैतिक, आध्यात्मिक किंवा अगदी तांत्रिकदृष्ट्या काय शक्य आहे, काय सहज आहे. खरंच खूप खोल विचार आहे हा.
आहेच.
मग प्रत्येक युगाचा अनुभव नेमका कसा असतो? म्हणजे आतून कसं वाटतं लोकांना, त्यांचा कल कसा असतो?
हो, ही पण एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. प्रत्येक युगाची स्वतःची अशी एक मानसिक आणि सामाजिक ओळख आहे, जी आपल्याला आतून अनुभवता येते.
सांगा ना.
जसं की सत्ययुग. या युगात लोकांमध्ये आंतरिक स्पष्टता असते, एकत्वाची भावना म्हणजे सेन्स ऑफ युनिटी, खोल उपस्थिती, डीप प्रेझेन्स आणि नैसर्गिक विश्वास.
नैसर्गिक.
हो, त्यांना धर्माचं पालन करायला वेगळा प्रयत्न करावा लागत नाही, ते सहज घडतं. ज्ञान म्हणजे आत्मज्ञानाचा मार्ग ही मुख्य साधना असते आणि समाजात आपोआप सुसंवाद असतो.
सगळं किती सहज आणि स्पष्ट. मग त्रेतायुगात काय बदलतं ज्यामुळे कृती आणि कर्मकांडांवर भर येतो?
समाजाचं संतुलन राखण्यासाठी जाणीवपूर्वक कृती करावी लागते. कर्मकांडांची गरज भासू लागते. ऑर्डर टिकवून ठेवण्याचा प्रयत्न वाढतो. मग धर्मकार्य, यज्ञ, शिस्त यावर भर दिला जातो. समाजात जबाबदारीची एक हायरार्की तयार होते. वीरत्वाची, कर्तव्याची भावना वाढते.
समजलं. मग द्वापरयुगात अजून काय बदलतं?
द्वापरयुगात द्वैत भावना म्हणजे मी विरुद्ध तू, आपले विरुद्ध परके ही अजून तीव्र होते.
अच्छा.
बुद्धी आणि ज्ञानावर भर वाढतो, पण ते ज्ञान कसं होतं? जास्त विभागलेलं, फ्रॅगमेंटेड, आणि ते कर्मकांडाच्या स्वरूपावर जास्त केंद्रित होतं.
म्हणजे फॉर्मवर.
हो, फॉर्मवर, फॉर्मल रिलिजन, शिस्तबद्ध अभ्यास, ज्ञानाचं वेगवेगळ्या शाखांमध्ये विभाजन होतं. भक्ती पण असते, कर्मकांड पण असतं, पण त्यात नियमांचं आणि पद्धतींचं महत्त्व वाढतं. ज्ञानाची सहजता कमी होते.
आणि कलियुग, ज्याबद्दल नेहमीच थोडं नकारात्मक ऐकायला मिळतं, त्याचा अनुभव कसा असतो?
कलियुगाबद्दल बोलायच्या झाल्यास, हो, त्यात विभाजन, विचलित मन म्हणजे शॉर्ट अटेन्शन स्पॅन, लोभ, मतभेद आणि मूळ आध्यात्मिक सत्याचं विस्मरण या गोष्टी वाढतात, हे खरं आहे. पण इथे एक अत्यंत महत्वाची आणि खरं तर पॉझिटिव्ह गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
पण कोणती?
या युगात जिथे मन जास्त चंचल आहे, बाहेरच्या गोष्टींमध्ये जास्त ओढलं जातं, तिथे भक्ती म्हणजे प्रेमळ समर्पणाचा मार्ग, मंत्रजप आणि साध्या, सरळ हृदयाला भिडणाऱ्या आध्यात्मिक पद्धती ज्या सर्वसामान्यांपर्यंत सहज पोचू शकतील, त्या जास्त प्रभावी ठरतात. समाजात खूप वेगवान बदल घडतात, नवीन शोध लागतात, पण त्याचबरोबर नैतिक गोंधळ, अस्थिरता पण वाढते. पण याच गोंधळातून, याच दबावातून मोठ्या परिवर्तनाची, नव्या जागृतीची संधी पण निर्माण होते.
अरे वा! हे ऐकून खरंच खूप बरं वाटलं की कठीण काळातही आशेचा मार्ग असतोच. पण एक प्रश्न येतो मनात. समजा आपण पारंपरिक मान्यतेनुसार कलियुगात आहोत, तर याचा अर्थ असा होतो का की समाजातला प्रत्येकजण कलियुगाच्या प्रभावाखालीच वागतो? सगळ्यांचा अनुभव सारखाच असतो?
नाही, अजिबात नाही. हा खूप महत्वाचा आणि सूक्ष्म मुद्दा आहे. बघा, कोणत्याही एका युगात इतर युगांच्या चेतनेनुसार जगणारे लोक असू शकतात.
म्हणजे?
म्हणजे कलियुगातही एखादी अत्यंत ज्ञानी, स्थिर व्यक्ती सत्ययुगाच्या चेतनेत जगू शकते, जिथे आत शांतता आहे, स्पष्टता आहे. आणि या उलाट सत्ययुगातही एखादी गोंधळलेली किंवा नकारात्मक वृत्तीची व्यक्ती कलियुगासारखी वागू शकते.
युग हे फक्त एक सामूहिक प्रवृत्ती दाखवतं, एक फील्ड टेंडन्सी.
ते आपलं किंवा कुणाचंही फिक्स डेस्टिनी नाही.
अंतिम नशीब नाही.
नाही. व्यक्ती आपल्या साधनेने, प्रयत्नाने या प्रवृत्तीच्या पलीकडे नक्कीच जाऊ शकते.
अच्छा. तर मग या सगळ्याचा निष्कर्ष काय काढायचा? या योग सिद्धांताचे तात्विक परिणाम काय? आपल्यासाठी काय शिकण्यासारखं आहे यात?
याचे अनेक महत्वाचे परिणाम आहेत जे आपल्या विचारांना नवी दिशा देऊ शकतात.
जसे की?
पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं की आध्यात्मिक साधना आणि पद्धती काळानुसार बदलतात. हे फार महत्वाचं आहे.
काळानुसार बदलतात.
हो. सत्ययुगात कदाचित शांत बसून केलेलं आत्मचिंतन, ज्ञानसाधना पुरेशी असेल, प्रभावी असेल, पण कलियुगाच्या धावपळीत, विचलित वातावरणात भगवंताचं नाव घेणं म्हणजे नामस्मरण, कीर्तन करणं, मंत्रजप करणं यांसारख्या तुलनेने सोप्या आणि हृदयाला जोडणाऱ्या पद्धती जास्त प्रभावी ठरू शकतात.
म्हणजे त्या त्या काळातल्या परिस्थितीनुसार.
अगदी. पद्धत ही त्या त्या काळाच्या क्षेत्राशी, त्या फील्डशी सुसंगत असावी लागते. दुसरं म्हणजे नैतिक आणि सौंदर्याचे निकष हे काही पूर्णपणे स्थिर नसतात. ते ऐतिहासिकदृष्ट्या त्या त्या युगाच्या प्रभावाने बदलू शकतात.
म्हणजे काय चांगलं, काय वाईट हे पण बदलू शकतं?
हो, थोडंफार. एखादी संस्कृती कशाला महत्त्व देते, कशाला कला मानते, काय नैतिक समजते, यात युगाच्या जाणीवेचा प्रभाव नक्कीच असतो.
तिसरं म्हणजे इतिहास आणि मानसिकता हे एकमेकांशी खूप घट्ट जोडलेले आहेत. समाजात जी मोठी संकटे येतात, युद्ध होतात, उलथापालथी होतात, त्या फक्त राजकीय किंवा आर्थिक घटना नसतात. बऱ्याचदा त्या सामूहिक चेतनेतल्या बदलांचं, आतल्या ताणांचं बाहेरचं प्रतिबिंब असतात. आणि चौथा, जो मला वाटतं सर्वात आशादायक परिणाम आहे, तो म्हणजे नूतनीकरणाची आशा.
रिन्युअलची.
हो, काळ हा चक्रीय असल्यामुळे आणि आपल्या साधनेने आपण चेतनेवर प्रभाव टाकू शकत असल्यामुळे ऱ्हास किंवा अधोपतन हे काही अंतिम सत्य नाही. उलट तीव्र ऱ्हासाचा काळच एका उच्च जाणीवेच्या पुनर्जन्मासाठी, एका नव्या सुरुवातीसाठी बीज पेरू शकतो.
वा, हा शेवटचा मुद्दा खरंच खूप पॉझिटिव्ह आणि प्रेरणा देणारा आहे. मग आपण या सगळ्या ज्ञानाचा आजच्या आपल्या रोजच्या जगण्याशी संबंध कसा जोडायचा? म्हणजे समजा पारंपरिक दृष्टिकोनानुसार आपण सध्या कलियुगात किंवा तशा काळात असू, तर याचा आपल्या जगण्यावर, आपल्या साधनांवर काय परिणाम होतो? काय लक्षात घ्यायला हवं आपण?
बरोबर. जर आपण याला आजच्या संदर्भात पाहिलं आणि जर आपण सध्या अशा काळात असू जिथे कलियुगाची काही लक्षणं, जसं तुम्ही म्हणालात, वेग, विचलन, भौतिक गोष्टींना खूप जास्त महत्त्व, हे जर प्रबळ दिसत असतील, तर मग आपल्याला काही गोष्टी अपेक्षित ठेवता येतात आणि त्यानुसार वागता येतं. अशा काळात आध्यात्मिक साधना शक्यतो सरळ असावी, हृदयावर आधारित म्हणजे हार्ट बेस्ड असावी आणि पुनरावृत्ती करता येण्यासारखी म्हणजे रिपीटेबल असावी.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ कीर्तन, जप, नामस्मरण, सेवा. कारण गुंतागुंतीच्या, खूप वेळ घेणाऱ्या किंवा अत्यंत बौद्धिक पद्धती या धावपळीच्या आणि विचलित करणाऱ्या वातावरणात टिकून ठेवणं अनेकांना कठीण वाटू शकतं.
म्हणजे लांबचक किचकट साधनेपेक्षा छोट्या पण सातत्यपूर्ण गोष्टी जास्त महत्त्वाच्या ठरतात, जसं रोज थोडा वेळ जप करणं किंवा इतरांशी प्रेमाने वागणं.
अगदी बरोबर. ध्यानाचे किंवा जागरूकतेचे छोटे पण सातत्यपूर्ण प्रयत्न, जसं की काही क्षण शांत बसून श्वासावर लक्ष देणं, बोलताना सत्य आणि प्रेमळ बोलण्याचा प्रयत्न करणं म्हणजे एथिकल स्पीच, इतरांबद्दल मनात करुणा बाळगणं, हे जास्त प्रभावी ठरू शकतात.
का?
कारण या छोट्या कृती आपल्या आसपासच्या चेतनेच्या स्थानिक क्षेत्राला म्हणजे लोकल फील्ड्स ऑफ कॉन्शियसनेसला सकारात्मक पद्धतीने बदलतात. जणू काही आपण आपल्यापुरता एक छोटासा सत्ययुगाचा कोपरा तयार करतो. पण हे पुन्हा लक्षात ठेवायला हवंय की हा फक्त एक दृष्टिकोन आहे, जगाकडे पाहण्याची एक चौकट आहे, इंटरप्रेटिव्ह लेन्स. कोणतीही कठोर नियतिवादी भविष्यवाणी नाही.
डिटर्मिनिस्टिक प्रोफेसी नाही.
समजलं. हे सगळं ऐकून ना वेळेला चेतना म्हणून अनुभवणं म्हणजे काय याबद्दल अजून जाणून घ्यायची उत्सुकता वाढलीय. आपण स्वतः हे कसं अनुभवू शकतो याबद्दल काही चिंतन पद्धती किंवा साधना सांगितल्या आहेत का?
हो, आहेत की. मूळ स्रोतांमध्ये अशा काही पद्धतींचा उल्लेख आहे ज्यांच्या अभ्यासातून वेळ आणि चेतनेचा हा जो जवळचा संबंध आहे तो आपल्याला अनुभवता येऊ शकतो. अगदी थोडक्यात सांगतो काही पद्धती.
सांगा ना.
एक आहे विचारांचे साक्षीत्व, म्हणजे थॉट टाइम विटनेसिंग. शांतपणे बसायचं आणि मनात जे विचार येत आहेत त्यांना फक्त पाहायचं. ते कसे भूतकाळात जातात, भविष्यकाळात जातात आणि त्यातून वेळेचा अनुभव कसा तयार होतोय हे तटस्थपणे अनुभवायचं. दुसरी पद्धत आहे मंत्र आणि वेळेची घनता. म्हणजे मंत्राचा जप एका लयीत केल्याने मनाचा वेग कसा कमी होतो आणि वर्तमानाचा अनुभव कसा अधिक घन, डेन्स किंवा सखोल होतो हे अनुभवणं.
अच्छा.
तिसरं, नाडी किंवा श्वासावर लक्ष केंद्रित करणं, पल्स अवेअरनेस. आपल्या हृदयाच्या ठोक्यांवर किंवा नैसर्गिक श्वासावर लक्ष केंद्रित केल्यानं वेळेच्या नेहमीच्या प्रवाहाचा अनुभव कसा बदलतो, शांत होतो हे जाणणं.
हे तर आपण करू शकतो.
नक्कीच. मग आहे ऐतिहासिक स्मृतींवर चिंतन, म्हणजे हिस्टॉरिकल रिफ्लेक्शन. आपल्या भूतकाळातल्या आठवणी, भविष्याबद्दलच्या कल्पना यांच्याशी जोडलेल्या भावना आणि आपल्या चेतनेचा टोन कसा बदलतो यावर विचार करणं.
आणि अजून?
आणि एक आहे सामूहिक साधना, कलेक्टिव्ह प्रॅक्टिस, जसं की एकत्र बसून केलेलं कीर्तन किंवा सामूहिक ध्यान. यात काय होतं की अनेकांच्या एकत्र येण्यानं एक विशिष्ट प्रकारचं अनुभवाचं क्षेत्र, एक फेल्ट फील्ड तयार होतं. ते वैयक्तिक अनुभवापेक्षा कसं वेगळं असू शकतं हे अनुभवणं.
या पद्धती खरंच विचार करायला लावणाऱ्या आहेत आणि अनुभवण्यासारख्या पण आहेत. पण हे सगळं समजून घेताना, म्हणजे युगांच्या संकल्पना, काही गैरसमज टाळण्यासाठी किंवा एक बॅलन्स्ड दृष्टिकोन ठेवण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे का?
हो, नक्कीच. काही गोष्टी स्पष्ट करणं आणि समतोल राखणं महत्त्वाचं आहे. नाहीतर काय होतं, या ज्ञानाचा चुकीचा अर्थ लावला जाऊ शकतो.
बरोबर. काय आहेत त्या गोष्टी?
पहिलं म्हणजे युगांच्या कालावधीबद्दलचे जे आकडे आहेत किंवा त्यांचा अगदी अचूक हिस्टॉरिकल मॅपिंग करायचे जे प्रयत्न होतात, त्या सर्व दाव्यांना अगदी शब्दशः सत्य मानण्याची गरज नाही.
अच्छा.
वेगवेगळ्या परंपरांमध्ये थोडे वेगळे आकडे, वेगळी स्पष्टीकरणं आढळू शकतात. त्या आकड्यांपेक्षा महत्त्वाचं काय आहे, तर तो चक्रीय बदल आणि प्रत्येक युगातला चेतनेचा अनुभवात्मक गुणधर्म.
समजलं.
दुसरं, निराशावाद किंवा निष्क्रियता टाळायला हवी. फेटॅलिझम नको. अरे, आपण तर कलियुगात आहोत, आता सगळं असंच चालणार, असं म्हणून नैतिक पराभव स्वीकारणं किंवा प्रयत्न सोडून देणं हे योग्य नाही.
अगदी.
उलट ही संकल्पना आपल्याला मार्गदर्शन करते की सध्याच्या परिस्थितीत कोणती साधना जास्त प्रभावी ठरू शकते.
जसं आपण म्हटलं, भक्ती, नामस्मरण, सेवा, सरळता.
हो.
आणि तिसरं, आणि हे पण महत्वाचं, की युगांची संकल्पना हा एक नकाशा आहे, मॅप. तो प्रत्यक्ष प्रदेश नाही, टेरिटरी नाही.
नकाशा आहे, प्रदेश नाही.
हो, या नकाशाचा उपयोग आपल्याला दिशादर्शनासाठी करायचा आहे, साधनेसाठी, नैतिकतेसाठी मार्गदर्शक म्हणून वापरायचा आहे. त्याला एक कठोर सिद्धांत, एक रिजिड डॉगमा बनवायचा नाही.
हे मुद्दे खरंच खूप महत्वाचे आहेत, विशेषतः निराशावाद टाळण्याचा सल्ला. तर आजच्या या इतक्या सखोल चर्चेचा आपण सारांश कसा करू शकतो? काय घेऊन जायचं श्रोत्यांनी?
आपण आज हे पाहिलं की युगे म्हणजे केवळ इतिहासाचे टप्पे नाहीत, तर त्या आहेत चेतनेच्या लयी, रिधम्स ऑफ कॉन्शियसनेस.
चेतनेच्या लयी.
हो, त्या सांगतात की सामूहिक जाणीवेची गुणवत्ता, तिचं व्हायब्रेशन मोठ्या सायकलमध्ये कसं बदलतं आणि या बदलाचा परिणाम समाजातली नैतिकता, लोकांचं आकलन, कला आणि अगदी आध्यात्मिक पद्धतींवर कसा होतो. वेळ ही फक्त एक न्यूट्रल, रिकामी बॅकग्राऊंड नाहीये.
नाही.
ते एक जिवंत क्षेत्र आहे, ज्याचा स्वतःचा एक स्वर आहे, जो त्या काळात काय शक्य आहे आणि काय नाही हे ठरवतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सध्या ज्या युगात असू त्याच्या स्वराला किंवा प्रवृत्तीला ओळखून आणि त्यानुसार कुशलतेने वागून, म्हणजे सरळ हृदयकेंद्रित साधना करून आणि शक्य असल्यास सामूहिक सकारात्मक कृतींमधून आपण केवळ त्या परिस्थितीत टिकून राहत नाही, तर त्या सामूहिक चेतनेच्या क्षेत्राला उंचावण्याचे एक साधन बनू शकतो.
बरोबर. अगदी.
जणू काही आपल्या आतल्या ध्यानाची दिशा बदलून आपण बाहेरच्या युगाची दिशा बदलायला मदत करू शकतो.
आणि यामुळेच एक महत्वाचा प्रश्न उरतो, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.
कोणता प्रश्न?
की आपण आपल्या रोजच्या जगण्यातल्या अगदी छोट्या छोट्या कृतींमधून, आपल्या विचारांमधून, आपल्या भावनांमधून या सामूहिक चेतनेच्या क्षेत्रावर सकारात्मक परिणाम कसा करू शकतो? आपल्या वागण्या बोलण्यातून, आपल्या प्रार्थनेतून, आपल्या कामातून आपण या युगाच्या ऊर्जेला थोडं तरी वर उचलायला कशी मदत करू शकतो?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. तर श्रोत्यांनो, जर तुम्हाला युगांची ही संकल्पना, चेतनेची ही चक्रीयता आणि वेळेच्या या अनोख्या स्वरूपाबद्दलची आजची ही चर्चा माहितीपूर्ण वाटली असेल, विचार करायला लावणारी वाटली असेल, तर या भागाला नक्की लाईक करा.
आणि हो, हे ज्ञान, हे विचार इतरांपर्यंतही पोहोचावेत असं वाटत असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, कुटुंबाबरोबर नक्की शेअर करा. तुमचे विचार काय आहेत याबद्दल, तुमचे अनुभव, तुमचे प्रश्न आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा.
या ज्ञानाच्या आणि आत्मशोधाच्या प्रवासात एकत्र राहण्यासाठी Sanatan Shastraला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण सगळे मिळून या युगाच्या प्रवाहात सकारात्मकतेचे छोटे छोटे दिवे लावत राहूया.
नक्कीच. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.
नमस्कार.